अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज गुढीची उभारणी झाली असेल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात सकाळपासनं गुढीपाडव्याची पूजा झाली असेल. प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार, प्रत्येकजण आपल्या श्रद्धेने, परंपरेने गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारत असतो. आपल्या घरामध्ये शुभ वस्तांची खरेदी करत असतो. घरात असणाऱ्या ज्या काही शुभ लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत त्यांची पूजा करत असतो. कारण गुढीपाडव्याचा दिवस हा सर्वात पवित्र आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. जेवढे शुभ मुहूर्त असतात त्यापैकी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. आज गुढीपाडवा आणि आजचा हा दिवस उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात सकाळपासून पूजा, अर्चा, उपाय, सेवा यांची सुरुवात झालीच असेल. बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना जमलं नसेल. अजूनही बरीचशी लोकं काही कामावर असतील, जॉबवर असतील, ज्यांच्या काही सेवा आणि उपाय राहिले असतील. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे गुढीपाडव्याचा एक सर्वात प्रभावी उपाय. आज संध्याकाळी सायंकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. म्हणजे आज संध्याकाळी तुम्हाला या दिशेला एक दीपदान करायचं आहे आणि त्या दिव्याच्या खाली ही एक वस्तू ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा शुभ मुहूर्त असतो, जेव्हा जेव्हा शुभ वेळ असते किंवा शुभ दिवस असतो, त्या दिवशी सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे दीपदान. दीपदानाचं पुण्य हे खूप मोठं असतं आणि दीपदानाची सेवा ही सर्वात मोठी सेवा असते. आज गुढीपाडव्याच्या दिवशी जर या दिशेला तुम्ही एक दिवा लावला आणि दिव्याखाली जर ही एक वस्तू अभिमंत्रित केली तर तुमच्या आयुष्यात असणारा सर्व अंधार दूर होईल. घरातील जीवनातील गरिबी, दरिद्रता निघून जाईल. घरामध्ये सकारात्मकता येईल. लक्ष्मी वास करेल. लक्ष्मी असेल तर ती स्थिर होईल. घराकडे पैशांचा ओघ वाढता राहील. पैशांच्या अडचणी दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा जो आहे तो खेळता राहील. सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय संध्याकाळी 6, 6:30, 6च्या पुढे रात्री 9, 9:30च्या आतमध्ये तुम्ही कुठल्याही वेळात केला तरीही चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 7 या दरम्यान आवर्जून करा, नाहीतर 9:30च्या आतमध्ये केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचाभर हळद घालायची. हळदीचं जे मिश्रित असणारं हे पाणी आहे हे घराच्या आतमध्ये चारही दिशांना किंवा चारही कोपऱ्यांना शिंपडायचं. तुळशीचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं, घराच्या चारही कोपऱ्यांना हे पाणी शिंपडायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये एक चिमूटभर पांढरे तीळ घ्यायचे, थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आणि हे जे तीळ आहेत या तिळांच्या वरती पिवळ्या रंगाचं चंदन घालायचं. तीळ आणि त्याच्यावरती चंदन दोनही गोष्टी एकत्रित मिक्स करायच्या. दोनही गोष्टी मिक्स करून त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या. छोटी स्टीलची, पितळेची, पंचधातूची कुठलीही प्लेट घेतली तरीही चालेल. फक्त सुगंधित तीळ करायचे, म्हणजे तिळांवरती थोडंसं पिवळं चंदन घालायचं. चंदन घातलेले तीळ हे त्या प्लेटमध्ये ठेवल्यावरती त्या प्लेटमध्ये त्या तिळांच्या वरती एक छान दिवा लावायचा. दिवा जो आहे तो मातीचा घेऊ शकतात, पंचधातूचा घेऊ शकतात, पितळेचा किंवा अगदी चांदीचं निरांजन घेतलं तरीही चालेल. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर. आत चालेल किंवा बाहेरही चालेल. मुख्य दाराचं आपलं जे मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, ठीक आहे. आता दिव्याला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं. दिव्याला हळदी कुंकवाची 5 ओली बोटं लावायची. हळद आणि कुंकू वेगवेगळ्या वाटीत मिक्स करा, थोडं पाणी घाला, ओलं करा. 5 बोटं हळदीची, 5 बोटं कुंकवाची त्या दिव्याला लावायची, ठीक आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर पिवळी जी मोहरी असते ही चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. दिव्यामध्ये एक अख्खी सुपारी घालायची आहे आणि त्यासोबत दिव्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत, ठीक आहे. यानंतर आपल्याला 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. चांदीचं नाणं असेल तुम्ही चांदीचं नाणं घेतलं तरीही चालेल किंवा 1 रुपयाचा सिक्का घेतला तरीही चालेल. हा 1 रुपयाचा घेतलेला जो सिक्का आहे तो तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात गुंडाळायचा आहे. तुम्ही कागदात गुंडाळलात तरीही चालेल. कापडात किंवा कागदामध्ये हा रुपयाचा नाणं व्यवस्थित गुंडाळायचा आहे आणि जो दिवा तिथे आपण प्रज्वलित केलेला आहे तो दिवा थोडासा उचलायचा आहे. आपल्या हाताने दिवा उचलून घ्यायचा आणि दिव्याच्या खाली हा 1 रुपयाचा सिक्का झाकून ठेवायचा. म्हणजे जे ते तीळ आपण ठेवलेले आहे त्या तिळांच्या वरती हा रुपयाचा सिक्का ठेवायचा आणि आता त्याच्यावरती हा दिवा प्रज्वलित ठेवायचा. आता हा जो दिवा आहे हा तुम्हाला 15 मिनिटं पेटताच ठेवायचा आहे. 15 मिनिटं दिवा असाच पेटता प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याचा प्रकाश आपल्या घरामध्ये येईल आणि आपल्या घरातील अंधार दूर होईल अशा पद्धतीने हा दिवा पेटता ठेवायचा. 15 मिनिटांनंतर या दिव्यावरती एक मोठं खोलगट भांडं ठेवायचं. पातेलं ठेवू शकतात, मोठं काहीतरी असा वडगा वगडा आपण ज्याला म्हणतो ते ठेवू शकतात. मोठं एक भांडं घ्यायचं, टोप वगैरे, आणि त्यामध्ये हा दिवा आता झाकून ठेवायचा. आता 1 ते 1.5 तासानंतर हे जे भांडं आहे हे बाजूला करायचं. दिवा झाकलेलं भांडं बाजूला करायचं. त्या भांड्याला साठलेली एकत्र झालेली जी काजळी आहे ती काजळी थोडी अजून बोटाने अशी एकत्र करायची.
आता ही जी भांड्याला साठलेली काजळी आहे ही आपल्या कपाळाला लावायची. आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत, तुमची मुलं वगैरे असतील, त्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक सदस्याच्या कपाळाला लावायची, जेणेकरून त्याच्या आयुष्यात असणारा अंधार दूर होईल, त्याचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल, त्याची गरिबी आणि दरिद्रता, नजरबाधा, इडापिडाही निघून जाईल. सगळ्यांच्या कपाळाला ही काजळी लावून झाली की त्यानंतर काय करायचं आहे, <coughs> हा जो दिवा आहे हा दिवा उचलायचा आहे. आता मुख्य प्रवेशद्वारासमोरून हा दिवा उचलून घरात आणायचा आहे किंवा तुळशीपाशी ठेवला तरीही चालेल. फक्त त्या दिव्याखाली ठेवलेला तो 1 रुपयाचा सिक्का लाल कापडात बांधलेला तो तिथून उचलायचा आणि आज गुढीपाडव्यापासून हा 1 रुपयाचा सिक्का कायम आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायचा. सोबत त्याखाली ठेवलेले जे तीळ आहेत, सुगंधित तीळ, पांढरे तीळ जे आपण पिवळ्या चंदनामध्ये ठेवले होते, हे तीळ जे आहेत हे घरामध्ये कापरासोबत प्रज्वलित करायचे. एका वाटीत कापूर घ्यायचा, कापूर पेटवायचा, कापराचा जसा धूर तयार होईल त्यामध्ये हे जे तीळ आहेत आणि चंदन जे आहे त्याला लावलेलं हे सगळं त्यामध्ये अर्पण करायचं आणि याचा धूर घरामध्ये संपूर्ण घरातील प्रत्येक भागामध्ये करायचा. याने घरातील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी घराच्या बाहेर चालली जाईल, घरात सकारात्मकता येईल, घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे हा पैसा येत राहील. 1 रुपयाचा सिक्का जो आता मी तुम्हाला सांगितलेला आहे हाच गुढीपाडव्यापासून जर तुम्ही या दिव्याच्या खाली ठेवून अभिमंत्रित करून जागृत करून जर आज पाडव्यापासून हा सिक्का तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली ना, कधीही पैसा कमी पडणार नाही, कधीही धन जे आहे ना ते तुमच्या आयुष्यात म्हणजे धनाची कधी कमतरता भासणार नाही. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.